नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. निशिकांत दुबेंच्या विधानावर सुषमा अंधारे भडकल्या. हिंदी आणि मराठी असा भाषावाद सुरू असल्याचं पाहायला मिळत असून हा भाषावाद काही संपायचं नाव घेत नाहीये. अशातच भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी महाराष्ट्रात हिंदी भाषिकांवर हल्ला करणाऱ्यांना उघड आवाहन दिलं आहे. यावर आता सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिली असून दुबे यांच्यावर टीका केली आहे.
तुमच्या पाठीला जर रबर नसेल, कणा असेल आणि मराठी ताठा मान, अभिमान आणि स्वाभिमान असेल तर निशिकांत दुबेंना तुडवायचं का निशिकांत दुबेकडून तुडवून घ्यायचं हे भाजपच्या मराठी आमदार खासदारांनी ठरवावं. बाकी आम्ही दुबे सारख्या जाऊ द्या, त्याच्यावर बोलून सुद्धा जीभ खराब करत नाही. पण जेव्हा कधी ती वेळ येईल तेव्हा असं होऊ नये की कमबख्त इस घडी पर मैं यह बोल बैठा.
दोन्ही ठाकरे बंधू हे एकोणीस वर्षापूर्वी मराठीसाठी का एकत्र आले नाहीयेत? आता ते फक्त आले ते महानगरपालिकेच्या तिजोरीसाठी, प्रताप सरनाईकांचं म्हणणं आहे.
प्रताप सरनाईक काय बोलतात हे फार महत्वाचं नाहीये, कारण ज्या क्षणी एकनाथ शिंदेंनी जय घात म्हटलं त्याच क्षणी त्यांनी वंदनीय बाळासाहेबांसोबत असणारी वैचारिक नाळ पूर्णतः तुटलेली आहे हे सांगितलं. त्याच्यानंतर जेव्हा प्रताप सरनाईक म्हणतात की मुंबई ही गुजरातची राजधानी आहे, याचाच अर्थ आत्ता नव्या सत्ता समीकरणामध्ये जेव्हापासून अजितदादांची एंट्री या महायुतीमध्ये झालेली आहे, साईडलाईन झालेल्या एकनाथ शिंदेंना स्वतःचा काही पॉलिटिकल सूर सापडत नाहीये. तो सूर शोधण्यासाठी जेवढे जमतील तेवढे दिल्लीश्वरांचे लांगुल चालन करण्याचा प्रयत्न एसंशी गटाकडून चालू आहे. त्याचा परिणाम म्हणून प्रताप सरनाईकांसारखे लोक बडबडतात, परंतु प्रताप सरनाईक हे आता का आले नाही तेव्हा का आले नाही हे विचारायला तुम्ही कोणी भागदार चोपदार नाही. तुमची जेवढी ऐपत आहे, जेवढा इसार घेतलाय तेवढंच नांगरायचं बघा, इसाराच्या पुढे नांगर चालवू नये, नाही तर पुन्हा त्याचं काय करायचं ते आम्हाला चांगलं कळतं.